पाथर्डी शहरात सामाजिक क्षेत्रात कार्य करणारे अनेक समाज बांधव झाले सन्मानित. सन्मानित समाज बांधवांचे केले जात आहे अभिनंदन. जय नरहरी. मी वाईहून गायत्री प्रसाद लष्करे. सुवर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर आपले स्वागत आहे. पाथर्डी शहरात सामाजिक व धार्मिक क्षेत्रात कार्य करणारी व संस्थेच्या माध्यमातून अनेक समाज बांधव यांना सहाय्य करून नावारूपाला आलेली नवज्योत महिला सेवा संस्था पाथर्डी यांच्यातर्फे सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या व सोनार समाजात सामाजिक कार्यातून समाजाची सेवा करणाऱ्या समाज बांधवांचा सन्मान सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या सन्मान सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक समाज बांधव सहभागी झाले होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सोनार समाजातील सामाजिक कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता निवासी मूकबधीर शाळा विद्यालय, मोठा देवी रोड, पाथर्डी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथे पार पडला. सर्वप्रथम दीपप्रज्वलन करून सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रमुख पाहुण्यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. त्यानंतर विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या पंधरा मान्यवरांचा सन्मान संस्थेतर्फे करण्यात आला. प्रमोद वेद पाठक, अध्यक्ष, माढा सराफ सुवर्णकार. सुभाष दादा वेद पाठक, उपाध्यक्ष, ऑल इंडिया सोनार फेडरेशन, जिल्हा स्वर्णकार व सराफ असोसिएशन उपाध्यक्ष बाबासाहेब पंडित, समाजसेवक बीड भारत लोहकरे, पांचाळ सोनार समाज महामंडळ चापडगाव राजेंद्र पारखे, माजी नगराध्यक्ष कुर्डवाडी अनिल धर्माधिकारी, श्रीगोंदा अविनाश पंडित कोल्हापूर, श्रीनिवास बानकर, सराफ असोसिएशन इंदापूर तालुका अध्यक्ष संजय बानकर, संतोष सोनार उपाध्यक्ष, श्री संत शिरोमणी नरहरी महाराज प्रतिष्ठान मोडलिंब, पंकज वेद पाठक बीड, सचिन बानकर अकलूज, ॲडव्होकेट विशाल वेद पाठक भूम, बालाजी दीक्षित अकलूज या मान्यवरांचा सन्मान संस्थेचे मार्गदर्शक व तालुका अध्यक्ष नंदकुमार डाळिंबेकर यांच्या हस्ते संत शिरोमणी नरहरी महाराजांची मूर्ती, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव करीत उपस्थित समाजबांधव यांच्या उपस्थितीत पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मूकबधीर शाळेचे मुख्याध्यापक प्रदीप भोसले व सूत्रसंचालन योगिनी क्षीरसागर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मूकबधीर विद्यालयाचे शिक्षक संदीप खोजे, सर्जेराव शेके, सुनील झरे, भाऊसाहेब वाघमारे, भाऊसाहेब खरात, दत्तात्रय बडे, प्रकाश चंदनकर, निकिता उंडे, मीरा गाडेकर, निर्मला वाघिरे यांनी सहयोग दिला.
वसतिगृह अध्यक्ष दत्तात्रय दुधाळे यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सुंदर आयोजन करीत समाज बांधव यांना त्यांच्या कार्याचा गौरव करीत सन्मानित केल्याबद्दल सुवर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे खूप खूप अभिनंदन. जय नरहरी.